आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गायकवाड साहेब, आजच्या कार्यक्रमामध्ये सावरकरावरती आपणाला जे सांगणार आहेत त्या अक्षदा मानसी देशपांडे, मावजी पटेल साहेब, तरुण भारतचे आनंद वैद्य, अशोक जाधव साहेब, उपस्थित सर्व सावरकर प्रेमी बंधू भगिनींनो, प्रत्येकाने सुरुवात करताना भारत माता की जय झालं, नंतर श्रीराम म्हणून जय झालं, रामाचं नाव झालं, पण रामाच्या नावाच्या बरोबर कृष्णही असतो, म्हणून मी माझी सुरुवात जय योगेश्वरने करतो. जय योगेश्वर सर्वांना. मी सामवेदी ब्राह्मण संघाचा अध्यक्ष या नात्याने बोलत असताना सामवेदी ब्राह्मण समाजासंदर्भात बोलायचं झालं तर आमचा परिचय किंवा आम्ही सामवेदी हा विषय जो आहे तो गीतेमध्ये भगवंतानी 10व्या अध्यायामध्ये 22व्या श्लोकामध्ये विभूती योगात सांगितलं आहे की आपले एकूण 4 वेद आहेत, ऋग्वेद आहे, यजुर्वेद आहे, अथर्ववेद आहे आणि सामवेद आहे. पण या 4 वेदामधली विभूती म्हणून कोण मी अशी माझी, तर भगवंतानी सांगितलेलं आहे की वेदानाम सामवेदोस्मी, म्हणजे सामवेदाचा उल्लेख गीतेमध्ये झालेला असून गीतेपासनं भगवंताची जी विभूती आहे तो सामवेद, आणि त्या सामवेदातले आम्ही ब्राह्मण लोक ह्या वसईमध्ये आगाशीपासनं गिरीशपर्यंत एकूण 12 गावामध्ये आमची वस्ती आहे. या 12 गावामध्ये असलेल्या वस्तीमध्ये आम्ही सामवेदी समाजातलं काम करण्याच्या करता आमच्या समाजातील जुने कार्यकर्ते यांनी बरोबर 26 जानेवारी 1952 गुढीपाडव्याच्या दिवशी आमची सामवेदी ब्राह्मण संघ म्हणून एक संघटनेची स्थापना केली की ज्या संघटनेच्या माध्यमातून समाजामध्ये शैक्षणिक, सामाजिक, शारीरिक, सांस्कृतिक, धार्मिक, बौद्धिक, वैद्यकीय तसेच हा समाज जरी ब्राह्मण असला तरी भिक्षुकी नाही करत, तर यांचा व्यवसाय शेती आणि त्याला जोडून दुग्ध व्यवसाय का असेल तो, तर शेतीविषयक अशा अनेक गोष्टीमध्ये समाजामध्ये लोकांना योग्य ते मार्गदर्शन करून समाजाची उन्नती करणं ह्या प्रमुख गोष्टीकडे हा समाज आमचा लक्ष देतो. आम्ही त्या दृष्टीने काम करत असतो. आज आपण सर्वजण जमलेलो आहोत.
सावरकरांच्या जयंती निमित्ताने पुस्तकाचं जे प्रकाशन आहे त्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं आपण एकत्र जमलेलो आहोत. आता सावरकरांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर अक्षदा मॅडम बोलणारच आहेत, तरीसुद्धा मला थोडंसं जे काय एक दोन मिनटं मी बोलू शकतो ते एवढंच सांगेन की पु ल देशपांडेंनी सावरकरांचं वर्णन करताना सांगितलं की तेजस्विनावधीतमस्तु. या तेजस्विनावधीतमस्तुमध्ये जे तेज आहे ते तेज म्हणजे सावरकर. सूर्याला सूर्याचीच उपमा होऊ शकते, सावरकरांना सावरकराचीच उपमा होऊ शकते. सावरकर कसे होते? मधुराष्टकमध्ये महाप्रभू वल्लभाचार्य म्हणतात, वचनम मधुरम चलितम मधुरम. ज्यांचं वचन मधुर आहे, गोड आहे आणि ते त्या वचनाप्रमाणे चलितम मधुरम, त्यांचं चालणंही सुंदर आहे. आपण म्हणतो ना, उक्ती आणि कृती या दोन्ही गोष्टीचा समन्वय म्हणजेच सावरकर. आपल्या संतांनी सांगितलं आहे की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आजच्या या सावरकर दिनाच्या निमित्ताने मी आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना वंदन करतो. मातृभूमीबद्दल सावरकरांना किती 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 प्रेम होतं. त्यांची शाळेत जी कविता एक होती त्याच्यातनं असं आढळतं, ते मातृभूमीला सांगतात की हे मातृभूमी तुझला मनवाही येले, वक्तृत्व वांग विवाही तुझर्पी येले. म्हणजे मी तुला माझं मन दिलं, वक्तृत्व दिलं, माझं वाङ्मय दिलं, हे सगळं दिलं तरी सावरकरांना असं वाटत होतं की अजूनही आपण काहीतरी कमी पडतोय, अजूनही आपण कमी पडतोय. तर त्याच कवितेमध्ये एक अशी ओळ आहे, ते मातृभूमीला सांगतात की हे काय बंधू असतो जरी सात आम्ही, हे काय बंधू असतो जरी सात आम्ही, तो थंडीले दिले असं ते बळी मी. असं सांगणारे सावरकर आहेत. त्या संदर्भात आपल्या ताई आपल्याला सांगणारच आहेत, तेव्हा मी जास्त वेळ घेत नाही. इथं बोलण्याची संधी मिळाली, यातल्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं आहे, याबद्दल दैनिक तरुण भारतांचं यांचं मी अभिनंदन करतो. आणि खरोखर तरुण भारत, त्याच्यातल्या तरुण या शब्दाबद्दल मला असं नवल वाटतं की त्यांच्या कार्यक्रमामध्ये ते मुद्दामहून तरुणांना प्रोत्साहन देतात. असंच प्रोत्साहन याच्याही पुढे तरुणांनी त्यांनी द्यावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.